अरे बापरे, कपाट, कपाट उघडं, कपाटात काहीच नाही. मये सोन्याचे दागिने, पैसे चोरून ठेवले ते. हो मै बाई, रोशनीचे बाबा, रोशनीचे बाबा, लवकर लवकर या, लवकर या रोशनीचे बाबा. सविता, काय झालं सविता? कोण अशी चिल्लवून राहिली जोऱ्या जोऱ्यानं? रोशनीचे बाबा, रोशनीचे बाबा, पाय ना, मय कपाटातले दागिने, मंगळसूत्र, मय पैसे कुठे गेले, कुठे गेले रोशनीचे बाबा? अहो माय बी, आपल्या घरात चोरी चोरी झाली वाटते. काय म्हटलं सविता? चोरी झाली? सांग तिथून. पाय ना, पाय ना, पाय ना रोशनीचे बाबा, पाय ना. खरं सविता, तू दिलं का कोणाले? कुठं नेऊन ठेवलं का तू? तू आठवून घे सविता, तूच कपाटाचे टोले घेत असत. श्याम, हे कसं झालं श्याम? श्याम, रोशनीताई कुठे गेल्या? अंदाज आहे मले, रोशनीचीच कलाकारी आहे हे. गुड्डी, काय म्हणून राहिली तू श्यामले? काय केलं ना रोशनीनं? बाबा, रोशनीचे बाबा स्वतःला निघून जायसाठी कसं आळ घेऊन राहिले दुसऱ्यावर. काय म्हणून राहिले तुम्ही दोघे जण? तुम्हाला काय वाटते मी चोरले काय पैसे? गुड्डी, तू कोण म्हणून राहिली मग? रोशनीचं नाव कोण घालून राहिली तू? आमच्या पोरीनं आजपर्यंत असं काही केलं नाही, आता करीन काय ते स्वतःच्या घरांची चोरी? मी तर म्हणतो रोशनीचे बाबा, श्याम तू कोणता ते डोळे फांदून उभा राहिला? विचार त्या बायकोले, लवकर विचारते श्याम त्या बायकोले. मग लग्नातलं मंगळसूत्र आहे, एक एक रुपया चोरी लपीचा जमा करून ठेवला पैसा आहे, कुठे गेला पैसा? श्याम तू लवकर विचार, उभा राहू नको तू, नाही तर मी आता पोलीस स्टेशनला फोन करतो, पोलिसाला बोलावतो. शांत राह. गुड्डी, काय झालं श्याम? तुम्हाला काय वाटते मी घरात चोरी केली काय? नाही, तसं नाही म्हणत मी गुड्डी. चल, काम आहे त्यासोबत. तिकडे नका चालू. अति सांगा मला काय आहे तर. तुम्ही मायावर चोरीचा आळ लावून राहिले श्याम. सविता, तुला म्हणू मी पैसे बँकेत नेऊन टाकतो म्हणून, पण तू काय म्हणस? नाही, मी ठेवतो घरी, मी ठेवतो घरी. पाहिला आता घरातले चोरी करू शकतात हे माहित नव्हतं मला आजपर्यंत, आता माहित झालं. बाबा तुम्ही शिल्लक बोलू नका. आणि तुमच्यासारखे पैसे आम्ही असे किती पाहायला, तुम्हालाच नऊ आहे पैशाची सोन्याची, आम्हाला नाही आहे. लवकर सांग गुड्डी, मग लवकर सांग, सोनं कुठे गेलं घरातलं, पैसा कुठे गेला? श्याम बोला ना तुम्ही काही, तुम्ही काहीच बोलून नाही राहिले. तुम्हाला शक वाटते का मायावर? गुड्डी, घेतली असेल तर पैसे देऊन टाक गुड्डी. तू काल म्हणस ना आपण खरेदी करायला जाऊ, आपण मंगळसूत्र पाहू छोटंसं. मला अंदाज आहे गुड्डी, तूच घेतले पैसे. चुप बसली गुड्डी. सविता, गुड्डीने चोरी केली आपल्या घरात. तुला काय मयच घर सापडलं काय हो चोरी करायसाठी? हा, स्वतःच्या घरात चोरी करून राहिली बिचारे, लोकांच्या घरात न्यायची तुला जागरी नाही राहिली व. गुड्डी देऊन दे न घेतली असतील तर देऊन दे गुड्डी. तुला माहित आहे आईचा स्वभाव काही बरा नाही.
गुड्डी, आई शांत राह. बाबा, तुम्ही पण शांत राहा. काही ना काही रस्ता निघेनच. मी समजा तू गुड्डीला घेतली असतील तर.
श्याम, मी येतो बाहेरून. ते बाबांनी गुड्डीले म्हणा जसं तसं लावून ठेव.
ठीक आहे आई. गुड्डी.
पाहिलं पाहिलं रोशनीचे बाबा, हे सून होय म्हणून पहिल्यापासून मला पसंत नव्हती. तुम्ही मायरा करत जा, आता पडला झटका तुम्हाला. सविता, कुठे चालली तू? तुला सांगतो, घराच्या बाहेर कोणाला माहीत झालं नाही पाहिजे. अजून तिनं कबुली नाही दिली, नाही तर सारा गावांनी दंडोरा पिटशील, माया सुनीन चोरी केली, माया सुनीन चोरी केली. चुप बसा तुम्ही आता. जा गुण गान गा सुनीचे. किती बदमाश आहात तिघाचे तिघही माहिले का मले चोर ठरवून राहिले. स्वतःची पोरगी चोरी करून पळाली असेल घराच्या बाहेर. पाहिलं ना तिचं काल म्या घरानं ऐकलं ना. सायने सगळे दलिंदर लागले घरांनी. दिवसात म्हणाले, पण कोणत्या गोष्टीचा हरीक नाही, खुशी नाही. फिरायला चल, इकडे चल, तिकडे चल. विनाकारण थांबली मी अतिशय. मम्मीला पाठवून दिलं मी. अशा ह्याच्यानी रडवतात मले. गुड्डी कुठे गेली? गुड्डी मेली तुमची गुड्डी. पाहिला नाही तुमचा विश्वास नाही माझ्या तुमच्यावर आता.
गुड्डी, रडून कोण राहिली तू? डॉक्टरने सांगितलं ना अशाच्यात रडत नसतात म्हणून. अ गुड्डी.
काय करू मग, रडून येतं काय हसू काय? सासू सासरा नवरा मायावर चोरीचा आळ लावून राहिले तुम्ही सगळेजण. कधी केली मी चोरी? सांगा सांगा श्याम, कधी चोरी केली मी? तुमच्या पॅन्टातले, तुमच्या खिशातले कधीतरी माझ्या एक रुपया चोरला काय? आमचं मन तृप्त आहे बरं सोन्यानं पैशानं. आमच्या आईच्या घरी कोणत्याच गोष्टीची कमी नाही आहे. तुम्हालाच खाडा आहे सगळ्या गोष्टीचा.
गुड्डी, तू म्हणस ना मला आपण मिनी मंगळसूत्र करू म्हणून, म्हणून म्हटलं मी तू आईच्या कपाटातून पैसे घेतले असतील म्हणून. तू म्हटलं नाही का मला चला म्हणून दुकानात?
श्याम, त्याचे माझ्या मम्मीने पैसे दिले होते मला मिनी मंगळसूत्र करायसाठी. किती दिवसापासून मी जपू जपू ठेवले, म्हणून तुम्हाला म्हटलं मी. आता मला वाटलं नव्हतं श्याम तुम्ही असं माझ्यावर चोरीचा आळ करसाल म्हणून. नाही नाही, आज मग लय मन दुखलं श्याम.
गुड्डे, रडू नको, बंद कर रडणं. मी पाहिन काय आता. मी दिन आले पैसे, मी दिन आले सोनं करून, बस.
श्याम, तरी तुम्हाला वाटते मीच घरात चोरी केली म्हणून. श्याम, इकडे ये.
गुड्डी, तू आराम कर, मी आई काय म्हणते पाहतो.
बापरे बाप, किती हरामखोर आहे नवरा बी. पाय ना किती मी नवऱ्याला शिसलो. नाही, सासू जरी असली नवरा चांगला आहे, नवरा चांगला आहे. मी तर लेकरू नव्हते होऊ देत, पण मी लेकरू होऊ दिलं. आता नवऱ्याच्या पोटात पाय निघाले.
बस, पण सगळे नवरे हे सारखेच असतात. मी सविता ताईलेच म्हणू, सविता ताई असं नाही तसं नाही. पाय, नाही नाही, मला आता बाळे ठेवायचं नाही आहे. नाही नाही नाही, मला बाळ ठेवायचं नाही आता. आता माय नवरा बी बदलला. आता लघु सासूच बदलली होती, सासरा चांगला होता. आता सासराही बदलला, नवराही बदलला. नाही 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 नाही, मी आता अजिबात बाळ ठेवत नाही. आता जातो डॉक्टरकडे, मी डॉक्टरला विचारपूस करतो. हॅलो हॅलो डॉक्टर साहेब, मी गुड्डी बोलून राहिली. हां हां हां, तीच तीच गुड्डी. बोला मॅडम. डॉक्टर साहेब, तुमचा क्लिनिक उघडा आहे काय? मला थोडं विचारपूस करायची होती. एका तासाने या तुम्ही मॅडम. ठीक आहे डॉक्टर साहेब, येतो येतो मी. निघते मी एका तासाने घरून. ठीक आहे, ठेवा. ओय बापरे, मग सोनं मोडायला चालली हे. थांब थांब ना थांब. बस आता डॉक्टरची सल्ला घेतो आणि डॉक्टर म्हणे तसंच करतो. डॉक्टरला क्लिअर सांगून देतो की डॉक्टर साहेब, मला बाळ नाही पाहिजे. बरं झालं जास्त दिवस नाही झाले. आतापासून गुण दाखवणं सुरू केले नवऱ्यानं बी. नाही नाही, समजलं मला. चहा ये ना लवकर. आला नाही काय?
नाही, बिन नको करू ना. काय म्हणता?
हे मी त्या बायकोले फोनवर बोलताना ऐकलं. मला असं वाटते श्याम, ते सोनं मोडायला चालली. श्याम, तू तिच्याकडे लक्षच ठेव श्याम. आज श्याम आपल्या घरात चोरी केली रे श्याम त्या बायकोनं.
ए तू शांत राह, मी पाहतो ना सगळं. कधी गुड्डीनं नाही दिलं ना तुम्ही भरून, मी देईन बस.
गुड्डीनं भरून नाही दिलं काय करतो श्याम, पण आपल्या घरात चोरी करणं काय कामाची अशी बायको बापा, काही कामाची नाही रे बापा. तुला पहिलेच म्हणू श्याम मी, त्या बायको काही चांगली पाहिली नाही म्हणून. घे आता फोड डोकसं.
गुड्डी थांब आता, तुझ्यासोबत मी नरमीने बोललो, आता त्यासोबत कडक बोलतो मी. पाहतो कशी कबूल होतं. मला म्हटलं गुड्डी तुया काल आपण सोन्याची पोत करायला जाऊ म्हणून, तर नक्कीच आहे तूच घेतलं असेल सगळं.
हो माय बाई, कामाला जाऊ जाऊ एक एक रुपया जमा केला आणि सुनीनं चोरी केली माझ्या घरांनी. काय करू देवा. रोशनी, गाडीला आपल्याला एक तास टाइम आहे अजून. भूक लागली रोशनी, सोबत काही आणलं नाही. मी घरून जेवण करून नाही निघालो नाही, तुझा फोन आला तर. चल ना रोशनी, पैसे आणले ना तू, एखाद्या ठिकाणी जेवण करून आपण.
ठीक आहे गोले, चला, पण सांभाळून बरं. गोले, महिनाभर पुरतीन एवढे पैसे आणले मी, आईचं सोनं पैसे. चला मस्त मज्जा करू आपण.
ठीक आहे रोशनी, तुझ्या घरी तरी आणायला तरी होतं, माझ्या घरी तर काहीच नव्हतं. चला रोशनी. रोशनी, तू काय सांगितलं मग आई बाबाले?
काही नाही, मी सांगून दिलं आईले, चालली मी मैत्रिणीसोबत गावाले. काही पाहत नाही आई.
गोल्या, तू काय सांगितलं सांग ना. रोशनी, मी सांगत संध्याकाळपर्यंत येतो म्हणून.
मग संध्याकाळपर्यंत?
कोण असं कोण सांगितलं तू? अरे घरी निघताना तसंच म्हणा लागते रोशनी. आता मी माझ्या मित्राला फोन करून देईन. आमच्या घरी फोन नाही ना रोशनी, तुझ्या घरच्या सारखा. ठीक आहे, आता आपल्या पैसे पैशात आपण फोन बी घेऊ. चल चल गोल्या, मस्त. माया बहीण बहाले म्हणतं या मग शांताबाईच्या घरी मस्त जेवण करायले, डबा पार्टीचं खूप चांगलं वाटते बरं. सोबत सोबत जेवण करणं. डबा नका आणू, शांताबाईनच स्वयंपाक केलेला आहे तुमच्यासाठी. आणि व्हिडिओ आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब करा, सोडून देऊ नका. शेअर, लाईक, कमेंट करा. पुष्पाची पोरगी येते बरं घरी, त्या खुशीत जेवण दिलं मी पुष्पाले. बिचाऱ्या पोरीले हॉस्टेलमध्ये टाकेला आहे. दोनच पोरी आहेत पुष्पाले. एक कमाई करून शिक्षण करते पिंकीचं, तुम्हाला माहीतच आहे. एक पोरगी तिची उद्या हॉस्टेलमधून आणते, तिले पण दाखवणार आहे बरं. काय करेन बिचारे, नवराच तसा भेटला दारूकुट्टा. आता लेकरं सांभाळ कोण करेन? मायच्या जातीले जुलूम असते सगळ्या गोष्टीचा, बापाले नाही जुलूम, फक्त मायले. शांती शांती, कोणाचा आवाज येऊन राहिला? शांताबाई, शांती शांती समोर आता नाटक करायला लागेल. हे लागलं, ते लागलं, ते लागलं, बरोबर करतो मी. शांती, अरे चिंत्याचे बाबा, तुम्ही तर म्हणा आता मी घरी येतच नाही. शांती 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 नका करू ना, रस्ता भुलले वाटते तुम्ही घराचा. तिकडे रस्ता आहे ना तिकडे, इकडे नाही आहे चिंत्याचे बाबा. मला माहित आहे कुठे आहे काय आहे आता. करा करा तुम्ही सगळ्या जेवण, आलीच मी. सुषमा, पुष्पा, पिंकी बेटा, करा करा. बेटा तू कोण उठले? बस बस जेवण करायला बस, आलीच मी. ठीक आहे, या लवकर. येतो ना. नवरा त्या दिवशी काय बोलला आणि काय नाही, आता घरी बी आले 2 दिवस नाही गेले तर लय झाले नाटक हे. चिंत्याचे बाबा, हे काय रे चिंत्याचे बाबा, तुम्ही तर म्हणा आता मी मरूनच येतो, तो विधवा होशील. हे काय होय? मी तर सवाशीन दिसून राहिली, हिरवी साडी बी घातली मी आज. शांते, काय सांगू तुला शांते, लय मरायचा प्रयत्न केला शांते, पण देवाने मला मरणच नाही दिलं शांते. घडी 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 डोळ्यापुढे तूच दिसस मले. वाचवा वाचवा म्हणून शांती धावत पळत आलो मी, आणि धावता धावता दणकनी आपटलो शांती, डोळ्याले मारा लागला. हे पाय दिसूनच आलं तुले. मला लोकांना दवाखान्यात नेलं शांती रस्त्याच्या. हे पाय.
डॉक्टरनं चष्मा दिला, ऑपरेशन करायला सांगितलं शांती मला. तू तर मला विचारून बी नाही राहिली काय झालं काय नाही. चिंतेचे बाबा, मन घडण कहाणी तर लय चांगली बनवता येते तुम्हाला, खूप चांगली. प्रत्येक गोष्टीने तुम्ही वस्तात निघाले चिंत्याचे बाबा. मला माहित आहे शांती, तू असेच म्हणशील म्हणून. मी किती बी बोललो, किती सत्य सांगितलं शांती तुले, तुला खोटंच वाटते का शांती? नवरा असा वन वन भटकून राहिला आणि तू लोकायले गावपंगत देऊन राहिली. शोभते तुले हे? मये घर मये दार, तरी तुला मी कधीच म्हणत नाही घराच्या बाहेर निघ तू की काही कर, मीच निघतो घराच्या बाहेर. शांत, त्याच्या नवऱ्याची किती कदर केली पाहिजे. पुळे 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 केल्या पाहिजे नवऱ्याच्या. एवढं मोठं घर आहे, दार आहे, वावर आहे, सगळं शांती आपल्या घरी. पण लोकांच्या बायकासारखे तू नवऱ्याची कदर कधीच नाही करले शांते. बरोबर चिंत्याचे बाबा, बरोबर बोलले तुम्ही. लोकांच्या बायकेसारखी मी कधीच कदर नाही केली तुमची आणि कधीच करणार बी नाही. चिंत्याचे बाबा, विचारा ना, काऊन कदर करणार नाही? हा तर सवाल तुम्ही केलाच नाही. शांते, मला माहित आहे काऊन तर. मग झालं, तुम्हाला सगळंच माहित आहे. अशा पानसटल्या गोष्टी माझ्यापुढे नका आणत जाऊ चिंत्याचे बाबा. मला लय काम आहेत बरं. तुमच्यासारख्या सोंगाड्या माणसाच्या नांदी लागायला मला टाइम नाही आहे. जमलं जमलं, घरांनी प्रवेश झाला. मला तसं वाटलं शांती बाहेरूनच हाकलून देते की काय, या मोठ्या लोकांसमोर बेइज्जती करीन काय माही. पण मी बरं झालं हुशारी केली, डायरेक्ट घरात आलो. जेवायचं खायचं काय करतो, पहिले असं मी हॉटेलमधून गरम गरम भजे खाऊन आलो. मला माहित आहे एक दिवस उपाशी राहीन, 2 दिवस राहीन, पण शांतीलाच कदर येते. अरे आटोपले का जेवण सगळ्याचे? हो शांताबाई, आम्ही तिथे किती वेळ वाट पाहिली. सविता गेला का राजा दुकानात? दुकान उघडायले? हो आई, आताच गेले ते. आई तुम्ही आता स्वयंपाक खोलीतच जेवण करा. ठीक आहे सविता. हॅलो हॅलो, कोण? सविता? बोल बोल सविता बोल. नाही नाही, सविताचा फोन आहे काय? हा हा, येतो येतो सविता येतो. सुषमा, सविताने बोलावलं बी अर्जुन, लय अर्जंट काम आहे म्हणे, आताच आहे म्हणे शांताबाई. काय झालं हो सुषमा? जेवण करून घ्या ना पहिले, मग जा. सविता, अर्जंट काही काम असेल, तब्येती गिब्येतीचं असेल, चल जेवण काय तिकडून आला रे होते. येतो सविता मी. पुष्पाले तिच्या पोरीले जाऊ दे जाऊन, ते म्हणेन तेव्हा. ठीक आहे. चल बरं सुषमा.
मला अंदाज आहे सुषमा, सवितानं फोन केला तिच्या पोरीसाठी. तयार झाली असेल सविता आता पोरीचं लग्न करायसाठी, म्हणून फोन केला असेल. काय नाही शांताबाई, सविताचं एक एक घरानं सुरूच राहून राहिलं आजकाल शांताबाई. तिने म्हटलं बरं बाई, वयातच लग्न कर पोरीचं, पण कायची ऐकते, हा जवळ पाहिजे तो जवळ पाहिजे. शांताबाई, माझ्या चुलत बहिणीचा पोरगा किती चांगला होता, तिला जसा पाहिजे तसा होता, पण नाही ऐकलं सवितानं. सुषमा, ते काय करीन, तिची पोरगी तर तयार पाहिजे का नाही व? शांताबाई थांब थांब थांब. गीता, काय झालं? कुठून आली तू? सविताच्या घरी गेलती काय? हा शांताबाई, सविताबाईच्या घरी गेलती. तुला माहित नाही काय? तिच्या घरी सुनीनं चोरी केली म्हणते ना. सोनं चोरलो, पैसा चोरला, सगळ्या कॉलनीत तर माहित आहे शांताबाई. तू आता चालली. संगीता, कशा गोष्टी करतो तू? तिची सून काय चोरी करीन? ते त्या बिचारी पहिलेच किती चांगल्या घरची आहे, तिला काय कमी आहे कोण्या गोष्टीची? आता तर तिला दिवस आहे तो. अरे नाही मग शांताबाई, सविताच तर म्हणे माझ्या सुनीनं चोरी केली घरात, माझ्या सुनीनं चोरी केली घरात. चल बरं शांताबाई, चल बरं. माझे पैसे, माझे सोनं, माझे पैसे. सविता कुठे गेली? सविता, सविता झोपली काय? शांताबाई, शांताबाई, माझ्या घरात चोरी केली शांताबाई, माझ्या सुनीनं चोरी केली शांताबाई. सविता, मॅटास काय तू? सुनीने केली, सुनीने केली काय म्हणून राहिली तू अशी? ती सून काय घरात चोरी करीन? तुला माहित नाही शांताबाई, नवऱ्याले कालच म्हणे आपण सोन्याचं मंगळसूत्र करायला जाऊ म्हणे. माझ्या श्याम खोटा बोलून घ्या शांताबाई, माझ्या श्यामले म्हणे आपण सोन्याचं मंगळसूत्र करू. शांताबाई बरबाद झाली शांताबाई, मी लय बरबाद झाली शांताबाई. सविता शांत राहतो, लढून पळून नसते होत काही. सविता स्वतःला सांभाळ सविता. सुषमा, तुला माहित आहे की नाही, त्या संग कामाला येऊ मी एक एक रुपया नवऱ्याच्या चोरून जमा करून ठेवला सुषमा. मी माझ्या सुनीनं एका याच्यात धिगाणा करून टाकला. आता म्हणते मी घेतले नाहीत, घेतले नाहीत म्हणून राहिली. सविता, आम्ही आलो ना आता, शांत राहतो. मी बी त्या सुनीला विचारतो, ती पोरगी गेली कुठे गेली? पोरगी गेली मैत्रिणीसोबत गावले, ते गेले त्याच्यानंतर झाली शांताबाई चोरी. त्याकडेच लावली असते शांताबाई चंदी. ठीक आहे सविता, शांत राहतो. गुड्डी मंडळी, आठवण आहे ना, चॅनल सबस्क्राईब करा बरं नवीन जे असतील, आणि व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक कमेंट शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल नक्कीच सबस्क्राईब करा. चला मग पाहू आपण आता चोरी कोण केली याचा शोध तर लागणारच आहे शांताबाई. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतरच नाव घेणं सुरू करू. गुड्डी कुठे गेली गुड्डी?